नमस्कार, आज आपण खारं वांग कसं तयार करायचं हे पाहणार आहोत. कोणत्याही प्रकारचे मसाले न वापरता हिरव्या मिरचीचा वापर करून अगदी पारंपरिक मराठमोळ्या पद्धतीने खारं वांग कसं बनवायचं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. हे वांग बनवायला अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि साहित्य देखील फारच कमी लागतं. अगदी चविष्ट हे वांग तयार होतं. आता सध्या थंडीचे दिवस चालू आहे, तर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे एकदा खारं वांग त्यासोबतच तीळ लावून केलेली गरमागरम बाजरीची भाकरी करून पहा, तुम्हाला फार आवडेल. वांग्याच्या रंगावरून तुम्हाला समजलंच असेल हे किती सुंदर तयार झालेलं आहे, खूपच चविष्ट झालेलं आहे. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. खारं वांग तयार करण्यासाठी सुरुवातीला आपण वांग्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेणार आहोत. मसाल्यासाठी अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे, मूठभर हिरवीगार कोथिंबीर, 10 ते 12 हिरव्या मिरच्या, त्यासोबतच 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आणि 2 ते 3 अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यासोबतच 2 मोठे चमचे अख्खे धणे घेतलेले आहेत, एक मोठा चमचा पांढरे तीळ आणि एक मोठा चमचा जिरं देखील घेतलेले आहे. आता आपण सुरुवातीला जे अर्धी वाटी शेंगदाणे घेतले होते ते शेंगदाणे मस्त असे अगदी साल सुटेपर्यंत खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजत असताना जास्त मोठ्या गॅसवरती न भाजता अगदी कमी गॅसवरती आतपर्यंत खरपूस भाजून घ्या, तेव्हाच तुमचं खारं वांग चवीला खूपच छान तयार होणार आहे. हे पहा, अशा प्रकारे मस्त असे खरपूस साल सुटेपर्यंत शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. भाजून घेतलेले शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता अर्धी वाटी घेतलेलं सुकं खोबरं आहे ते देखील अगदी कमी गॅसवरती हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. एकदम जास्त काळं करायचं नाही किंवा डार्क रंगावरती भाजायचं नाही, हलकासा तांबूस रंग येईपर्यंत खरपूस भाजून घ्या. हे पहा, अशा प्रकारे सुकं खोबरं देखील भाजून तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता मी या ठिकाणी 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या देखील चांगल्या मी भाजून घेणार आहे. अशी हिरवी मिरची थोडी भाजून घेतल्यामुळे खारा वांग्याला अजूनच छान चव येते. आपण हे खारं वांगं बनवताना कोणत्याही प्रकारचे मसाले न वापरता फक्त हिरव्या मिरचीचा वापर करूनच तयार करणार आहोत. त्यामुळे लक्षात ठेवा, मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिरची देखील मस्त अशी भाजून तयार आहे, प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे शेंगदाणे, सुकं खोबरं आणि मिरची मस्त अशी भाजून घेतलेली आहे.
आता आपण जे सुके मसाले घेतले होते, 2 चमचे अख्खे धणे, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा पांढरे तीळ, ते देखील अगदी कमी गॅसवरती 1 मिनटं मस्त असं खमंग परतून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. हे पहा, असं धणे, तीळ आणि जिरं घातल्यामुळे खारं वांगं खूपच चविष्ट तयार होतं. अशा प्रकारे एकदा नक्की वांगं तयार करून पहा, तुम्हाला फारच आवडेल. अशा प्रकारे हे सुके मसाले देखील भाजून तयार आहे, प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे पहा, या पद्धतीने शेंगदाणे खोबरं छान असं भाजून घेतलेलं आहे, त्यासोबतच सुके मसाले देखील मस्त असे भाजले गेले आहेत. आता हे भाजून घेतलेले सर्व साहित्य थंड करून घेऊयात. ते थंड होते तोपर्यंत आपण वांगी कट करून घेऊयात.
आता मी या ठिकाणी
पाव किलो वांगी घेतलेली आहेत. खाऱ्या वांग्यासाठी नेहमी अशी वांगी घेताना काटेरी वांगी घ्यायची, मध्यम आकाराची छोटी छोटी वांगी घ्यायची. अशी छोटी छोटी वांगी घेतल्यामुळे काय होतं, वांगी पटकन शिजतात. त्यासोबतच वांगं नेहमी कडक स्वरूपाचं घ्यायचं आहे. जर तुम्ही थोडंसं दबकं वांगं घेतलं ना तर ते ताजं नसतं, त्यामुळे त्याची चवसुद्धा बदलते. थोडंसं कडक वांगं असलं तर ताजं ताजं असतं, त्यामुळे खारं वांगं चवीला देखील खूप छान होतं. आता आपण वांगं कट करून घेणार आहोत. सुरुवातीला वांगी मी आधी स्वच्छ धुवून घेतली आणि एका सुती कापडाने पुसून घेतलेली आहे. वांगी कट करताना वांग्याचा देठाचा जो भाग असतो तो पूर्ण कट न करता थोडासा कट करून घ्यायचा आहे. 1-1.5 इंच देठ ठेवायचा आहे. आता त्यानंतर वांग्याला छोटे छोटे काटे असतात, तो काटेरी भागसुद्धा मी या ठिकाणी काढून घेते. काही काही जण काटेरी भागसुद्धा ठेवतात, पण कधी कधी काय होतं, खाताना काटा दाताला किंवा घशाला लागू शकतो, म्हणून मी काट्याचा भागसुद्धा काढून घेत आहे. अशा प्रकारे पूर्ण देठ न कापता थोडंसं देठ ठेवलेलं आहे आणि मधोमध ह्या वांग्याला चीर द्यायची आहे. असं केल्यामुळे काय होतं, काही कीड वगैरे लागलेली असेल वांग्याला तीसुद्धा दिसून येते. हे पहा, अशा प्रकारे मी 4 भागांमध्ये हे वांगं कट करून घेतलेलं आहे. असं वांगं कट केल्यामुळे काय होतं, लवकर शिजतं पण. आता वांगं काळं पडू नये म्हणून लगेचच कापल्या कापल्या पाण्यात घालायचं आहे. आता ह्याच पद्धतीने मी सर्व प्रकारची वांगी ही कट करून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे सर्व वांगी कट करून घेतली आणि कापल्या कापल्या लगेचच काळी पडू नये म्हणून पाण्यात ठेवलेली होती. आता ही वांगी अशीच पाण्यात ठेवायची आहे, तोपर्यंत आपला भाजून घेतलेला मसाला देखील पूर्णपणे थंड झालेला आहे. तो आता सुरुवातीला बारीक करून घेऊयात. आता हा मसाला बारीक करताना फक्त शेंगदाणे वेगळे बारीक करायचे आहेत, बाकी सर्व साहित्य एकाच मिक्सरच्या भांड्यामध्ये म्हणजे एकदमच बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे किसलेलं जे सुकं खोबरं आहे भाजलेलं ते घातलं आहे, हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत, अद्रक लसूणसुद्धा घातलेला आहे, त्यासोबतच हिरवीगार मुठभर कोथिंबीरसुद्धा घालून घेतलेली आहे. त्यासोबतच सुरुवातीला आपण जे सुके मसाले धणे, जिरे आणि तीळ भाजून घेतले होते ते सुद्धा लगेचच या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता मला ह्या ठिकाणी बारीक करताना मिक्सरचं भांडं थोडं छोटं वाटतंय, व्यवस्थित बारीक होणार नाही, त्यामुळे मी हे जे साहित्य आहे छोट्या मिक्सरच्या भांड्यामधलं ते सर्व साहित्य मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते.
आणि जरासुद्धा पाणी न घालता मस्त असं बारीक करून घ्यायचं आहे, एकदम चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, हा खाऱ्या वांग्याचा मसाला तयार करताना अजिबात पाणी न घालता हे चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे अजिबात पाण्याचा वापर न करता मस्त असं मी बारीक करून घेतलेलं आहे. हे पहा, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, भरपूर सारी हिरवीगार कोथिंबीर घातल्यामुळे मस्त असा आपल्या मसाल्याला हिरवा रंग आलेला आहे. अगदी ह्याच रंगाचा तुम्हाला मसाला तयार करून घ्यायचा आहे. आता हा तयार करून घेतलेला मसाला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता शेंगदाणे उरलेले आहेत, शेंगदाणे सेपरेट बारीक करायचे आहे, यामध्ये अजिबात बारीक करायचे नव्हते, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे. आता शेंगदाणे एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. अजिबात एकदम बारीक पावडर न तयार करता थोडंसं ओबडधोबड ठेवायचं आहे. असं थोडंसं ओबडधोबड शेंगदाणे असले ना तर खारं वांगं खाताना ते दाताला लागतात आणि मस्त असं आपल्याला खारं वांगंसुद्धा चवीला छान लागतं. हे पहा, शेंगदाणे देखील मस्त असे मी ओबडधोबड बारीक करून घेतलेले आहेत. आता जो मसाला सुरुवातीला बारीक करून घेतला होता त्या मसाल्यामध्येच हे बारीक करून घेतलेले शेंगदाणेसुद्धा घालून घ्यायचे आहेत. आता लगेचच ह्या ठिकाणी आपल्याला अर्धा चमचा हळदी पावडर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्हाला सुरुवातीला सांगितलं मी खारं वांगं बनवते, त्यामुळे कोणत्याही इतर प्रकारचे मसाले अजिबात वापरायचे नाही आहेत. आता अगदी हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने.
हे पहा.
अशा प्रकारे सर्व मसाला मी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला वांग्यामध्ये कापलेला हा मसाला भरून घ्यायचा आहे. तो मसाला अगदी व्यवस्थित भरला जावा, वांगं चवीला अजूनच छान व्हावं म्हणून काय करणार आहे, या मसाल्यामध्ये एक पळीभर तेल घालत आहे आणि पुन्हा असं व्यवस्थित हा मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे खारा वांग्याला सुद्धा छान चव येते, त्यासोबतच जो तयार केलेला मसाला आहे, हे स्टफिंग आहे, ते वांग्यामध्ये अगदी एकसारखं आणि व्यवस्थित भरलं जातं. हे पहा, अशा प्रकारे घातलेलं पळीभर तेलसुद्धा मसाल्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. या ठिकाणी आपला वांग्याचा मसाला अगदी मस्त असा पारंपरिक पद्धतीने तयार केलेला आहे. रंग पण अगदी छान आलेला आहे. आता हा तयार करून घेतलेला जो मसाला आहे तो कट करून घेतलेल्या वांग्यांमध्ये भरायचा आहे. मसाला भरताना चांगला वांग्यामध्ये दाबून भरायचा आहे. हे पहा या पद्धतीने. आता आपण ही वांगी जी पाण्यात ठेवलेली होती, पाणी पूर्ण आधी सुरुवातीला निथळून घ्यायचं आहे, काढून घ्यायचं आहे, पाणी काही राहिलं असेल तर वांग्यामध्ये, आणि त्यानंतर मसाला भरायला घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने चार भागांमध्ये आपण जे वांगं कट करून घेतलं होतं त्या चारही भागांमध्ये अगदी व्यवस्थित चांगला दाबून दाबून हा मसाला भरून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. मस्त असे आपली ही वांगं जे आहे खारं वांगं ते तयार होणार आहे.
हे पहा, सर्व वांग्यांमध्ये चांगला दाबून मसाला भरल्यानंतर सुद्धा थोडासा तयार केलेला मसाला हा उरलेला आहे. तो मसाला आपण फोडणी तयार करताना म्हणजे फोडणी देताना वापरणार आहोत. वांग्यामध्ये मसाला भरल्यानंतर वांगी पहा किती सुंदर दिसत आहे. या भरलेल्या वांग्यावरूनच तुम्हाला समजेल आपलं भरलेलं जे वांगं आहे, जे खारं वांगं आहे ते किती चविष्ट आणि सुंदर तयार होणार आहे. मस्तच. आता आपण लगेचच फोडणी द्यायला सुरुवात करणार आहोत. फोडणी देण्यासाठी कढईमध्ये मोठे 4 चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की लगेचच कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घातल्यानंतर जी भरलेली वांगी आहे ती एक एक वांगी अशी तेलामध्ये सोडायची आहेत. वांगी चांगली तेलामध्ये सुरुवातीला आपल्याला 1-2 मिनटं चांगली परतून घ्यायची आहे. तुम्ही आता वांग्याचा रंग पाहून घ्या. वांगी चांगली परतायची आहे, ती कितपत परतायची तर वांग्यांचा रंग हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत ही वांगी चांगली 1-2 मिनटं तेलामध्ये परतून घ्यायची आहे. असं केल्यामुळे काय होतं, वांगं खूप चवदार तयार होतं, त्यासोबतच लवकर देखील शिजतं. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व वांगी तेलामध्ये 2 मिनटं सतत हलवत मस्त अशी परतून घेतलेली आहेत. वांग्यांचा आधी रंग थोडासा निळसर आणि पांढरट होता. आता पहा, वांग्याचा रंग जो आहे तो हलकासा सोनेरी झालेला आहे. अगदी हाच रंग होईपर्यंत वांग तेलामध्ये सुरुवातीला चांगलं परतून घ्यायचं आहे. हे पहा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. असं केल्यामुळे वांग पटकन शिजतं, त्यासोबतच खूपच छान चव येते. आता आपण जो उरलेला जो मसाला होता तयार केलेला तो सर्व मसाला ह्या वांग्यांमध्ये घालायचा आहे आणि तेलामध्ये चांगला कमी गॅसवरती 1 मिनटं परतून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने. अशा पद्धतीने जो घातलेला जो मसाला होता उरलेला तो सुद्धा अगदी व्यवस्थित तेलामध्ये वांग्यासोबत परतून घेतलेला आहे. परफेक्ट. आता लगेच पाणी वगैरे घालायची अजिबात घाई करायची नाही. असा मसाला आणि वांगं तेलामध्ये चांगलं परतून झाल्यानंतर कढईवरती झाकण ठेवायचं आहे आणि अगदी कमी गॅसवरती 2 मिनटं अशीच वाफ काढून घ्यायची आहे. असं केल्यामुळे काय होतं, जो मसाला आहे त्याची चव वांग्यांमध्ये अगदी छान उतरते आणि चव देखील वांग्याची खूप छान होते. हे पहा, अशा प्रकारे 2 मिनटं झालेली आहे. अजिबात पाणी वगैरे न घालता मस्त अशी वाफ काढून घेतलेली आहे. पुन्हा एकदा जी वांगी आहे ती अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, हलवून घ्यायची आहे तळापासून. हे पहा, या पद्धतीने. आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे वांगं शिजण्यासाठी. आता पाणी घालताना थंड पाणी अजिबात न घालता गरम पाण्याचा वापर करायचा आहे. जर तुम्ही गरम पाण्याऐवजी थंड पाणी वापरलं तर तुमचं वांगं आहे ते जास्त चवीला छान होणार नाही. जर तुम्ही त्या जागी गरम पाण्याचा वापर करून वांगं शिजवलं तर त्याची चव अजूनच दुप्पट वाढेल. आता पाणी घालताना अगदी जास्तीचं देखील घालायचं नाही. जर तुम्हाला थोडासा रस्सा जास्त आवडत असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. पण मी या ठिकाणी थोडंसं लपथपीत म्हणजे कमी रश्श्याचं वांगं बनवणार आहे, त्यामुळे मी साधारणतः 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार करून घेतलं होतं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घातलं, जेणेकरून मिक्सरच्या भांड्याला काही मसाला राहिला असेल तर तो देखील निघून जाईल.
हे पहा, अशा प्रकारे 1-1.5 ग्लास गरम पाणी मी घालून घेतलेलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता कढईवरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून साधारणतः एक 10 ते 12 मिनटं आपल्याला हे वांगं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये झाकण ओपन करून चांगलं तळापासून हलवून घ्या, म्हणजे काय होतं, वांगं जे आहे ते सर्व बाजूंनी एकसारखं शिजलं जाईल, अजिबात कुठेही मध्येच कच्चं राहणार नाही. हे पहा, ह्या ठिकाणी एक 10 ते 12 मिनटं झालेली आहेत. अगदी कमी गॅसवरती मी वांगं चांगलं शिजवून घेतलेलं आहे. मध्ये मध्ये 2-2 3-3 मिनिटाला झाकण ओपन करून वांगं चांगलं बुडापासून हलवून घेतलं, जेणेकरून सर्व वांगी अगदी व्यवस्थित एकसारखी शिजली जातील. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता किती मस्त असा खाऱ्या वांग्याला मस्त असा हिरवा रंग आलेला आहे. अगदी ह्याच रंगाचं वांगं तुम्हाला देखील तयार करून घ्यायचं आहे. मस्त असं तेल देखील सुटलेलं आहे. सर्व वांगी अगदी छान शिजली गेली आहेत. हे पहा, मस्तच. आता या ठिकाणी आपलं खारं वांगं तयार झालेलं आहे. लगेचच गॅस बंद करायचा आहे. आता तुम्हाला गॅस बंद केल्यानंतर वांगं साधारणतः एक 10-15 मिनटं थंड होऊन दिलं, त्यानंतर तुम्हाला रंग दाखवते या खाऱ्या वांग्याचा किती छान आलेला आहे, मस्तच. तुम्हाला या रंगावरून समजत असेल वांगं किती चविष्ट तयार झालेलं आहे. आता हे तयार झालेले वांगं एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा खारं वांगं नक्की करून पहा. तुम्ही ज्या ठिकाणी एक भाकरी खात असाल त्या ठिकाणी 2 भाकऱ्या नक्की खाल. त्यासोबतच ताट मस्त असं चाटून पुसून खाल. बाजरीच्या भाकरीसोबत हे वांगं जे आहे ते चवीला खूपच छान लागतं. मस्तपैकी कांदा फोडायचा आणि हे खारं वांगं बाजरीच्या भाकरीसोबत एकदा कडाक्याच्या थंडीमध्ये खाऊन पहा, तुम्हाला फारच आवडेल. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. त्यासोबतच कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असेच भेटूया एक नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.